narendra modi ंच्या नेतृत्वामधला बदललेला भारत म्हणजे नक्की काय आहे? भारतात एका दिवसात काय काय घडतंय तुम्हाला सांगू का? प्रत्येक सेकंदाला एक नळ जोडणी होते. प्रत्येक दिवसात 3 जनरिक मेडिसिन दुकानं ही उघडली जातात. प्रत्येक दिवसामध्ये 37 स्टार्टअपची नोंदणी होते. प्रत्येक दिवसामध्ये 600 ट्रेडमार्क हे सुद्धा रजिस्टर होतात. 50,000 नवीन LPGची कनेक्शन ही एका दिवसात होतात. 75,000 भारतीयांना दारिद्र्य रेषेच्या बाहेर काढण्याचं काम हे एका दिवसात होतं. 16,000 कोटी रुपयांची UPI transaction ही एका दिवसात होतात. एका दिवसात काय काय घडतंय हे लक्षात घ्या. हीच तर आहे मोदी मॅजिक.